शरद पवार यांनी अडोतीसाव्या वर्षी वेगळी चूल मांडली किंवा बाहेर पडले होते बंड केलं आम्हाला त्याच्यासाठी साठ बासष्ट वर्ष थांबावं लागलंय आता तरी आम्हाला काम करू विनंती करत होतो म्हणजे ते तुम्हाला विनंती करत होते की आता तुम्ही थांबा आणि आम्हाला काम करू द्या मात्र त्यांनी तसं केलं नाही आता कार्यकर्त्यांनी माझं ऐकावं सगळे आमदार आणि महत्वाचे नेते माझ्यासोबत आहेत ही गोष्ट होती आणि त्या भागात तिथल्याही कामात मार्ग निकास होती तिथे जे लोक निर्वासित झाले उदाहरणार्थ पंचायत समिती असतील कारखाना असतील अन्य संस्था असतील तिथं पुढील फडाव द्यावं पुढील ठिकाणची जबाबदारी घ्यावी या संबंधीचं नेमकी लोकांनी घेतला नाही आणि तर माझ्या मला असं वाटतं की नवीन फिर येऊन या सगळ्या जबाबदाऱ्या त्या लोकांनी घेतल्या पाहिजे आणि त्यामुळे त्याला दहाक वर्षावर कदाचित जास्त काढा एकेच्या दिवशी त्याच्या गोष्टी करून लक्ष दिलं जाते ते काम याच्या करायचं समाजाची एकटीची असण्याची भूमिका पुढे घेतली जरूर करत राहावं सगळ्यांना मदत घ्यावं आणि या त्याच्या काही बारामती बद्दल बोलत नाहीये दादा तर राष्ट्रवादी म्हणून वारंवार उल्लेख करतायत कि काही असं नाही प्रश्न बारामतीच बोलले पण पक्ष म्हणून वारंवार ते म्हणतायत ये आम्हाला काम करू दिलं जात नव्हतं आणि आता पक्ष म्हणून माझच ऐकावं लागेल तई वक्तव्य असेल ठीक आहे तुझं तुझं ऐकायचं म्हणजे स्वतः म्हणजे राजा सगळे राजा म्हणजे आणि मी हिंदी नगर नगर पक्ष सदस्य अध्यक्ष तुम्ही आता या सगळ्या एकूण परिस्थितीनंतर स्प्लिट नंतर ते सतत असं म्हणत की मी अध्यक्ष आहे

से, तो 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 ते सगळे काही तपास असायचे काही कारण आहे आणि आज तुम्ही काही केलं असेल त्याही पद्धतीची तक्रार करायचे काही कारण नाही फक्त पक्ष लोकांनी ज्या फारसा केली फारशी बदलेला त्याची निर्मिती कशी झाली त्याचे संस्था भाग होते या सगळ्या गोष्टी आता सगळ्यांच्या समोर आहे त्यामुळे त्याच्या अधिक काही व्हासा करण्याची आवश्यकता नाही आणि त्या समजा